Tuljabhavani मातेच्या Simollanghan सोहळ्यासाठी देवीचं माहेरघर असलेल्या नगरहून खास मानाची पलंग पालखी दाखल होत असते. भगत कुटुंबियांकडे हा मान आहे, गेल्या अनेक वर्षापासूनचा मान आहे. भगत कुटुंबीय आपल्या सोबत आहे. मला सांगा, आज पलंग पालखी गेल्या अनेक वर्षापासूनचा परंपरा आहे, मान आहे, काय नेमकं परंपरा?
ही परंपरा म्हणजे आई तुळजाभवानीने 14 वर्ष आमच्या कुटुंबामध्ये बालपणी लहान मुलीच्या रूपात वास्तव्य केलेलं होतं. जे आमचे पूर्वज होते संत जानकोजी भगत, यांना देवीने वरदान दिलं, साक्षात्कार दिला आणि तेव्हापासून पलंग पालखीची ही परंपरा आमची आज तगात अखंडपणे गेल्या 1100 वर्षापेक्षा काला आधीपासून चालू. देवीने स्वतः आमची इथं तेलाचा घाणा चालवलेला आहे, देवीने स्वतः स्वयंपाक केलेला आहे. त्या चुली त्या आज पण तिथंच आहे. म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचं जे घर आहे म्हणजे बुऱ्हाणनगर श्री क्षेत्र हे माहेर घर आणि तुळजापूर हे सासर समजलं जातं. आणि तेव्हा या ठिकाणी शुक्रवार पेठेमध्ये जे आमचे पूर्वज होते, ज्यांना देवीने साक्षात्कार दिला होता, त्यांची समाधी स्थळ आहे. तिथं रात्री 12 वाजता आज आपण जर पाहिलं असेल तर जिल्हाधिकारी साहेब स्वतः येतात, आमचं स्वागत करतात आणि त्यानंतर पालखीची मिरवणूक स्वागत येते आणि पालखी मिरवत वाजत गाजत सगळी मंदिरात येते आणि नंतर आमचा धार्मिक विधी आणि आमचा आजेबालीचा सगळं Simollanghanचा कार्यक्रम पार पाडला जातो.
पलंग पालखीसाठी काय तुमची तयारी असते? नवरात्र महोत्सवापूर्वी कसं सगळं नियोजन करतात?
या पालखीची जी तयारी असते ही एक महिना अगोदर म्हणजे भाद्रपदाच्या प्रतिपदेपासून याची सुरुवात होते. दरवर्षी नवीन पालखी तयार केली जाते आणि या पालखीला पूर्ण सागवानी लाकडापासून बनवल्या जाते. ही पालखी राहुरीला तयार होते आणि लोहार आणि सुतार या पालखीचं काम करतात. आम्ही सर्व साहित्य घेऊन राहुरीला जातो आणि नवीन पालखी तयार करून दरवर्षी जवळजवळ 20-40 गावांना फिरून पालखी तुळजापूरला येते.
गेल्या अनेक वर्षापासूनची परंपरा आहे, मान आहे, तुम्हाला तुळजाभवानीची सेवा करायला मिळते, काय भावना आहे? गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही येत आहात.
हा, देवीची सेवा आम्ही मनापासून करतो आणि आम्हाला खूप उत्सुक असतो नाही का सेवा करायला. आम्ही सगळं तिकडं गर्दी असते खूप, ती सोडून इकडं मंदिरात देवीसाठी येतो नाही का, बाकी दुसरं काही नाही.
काय काय सांगाल, काय भावना?
पिढ्यान पिढ्या चालू आहे आमची. आता 29वी पिढी आहे आमची. 30वी, हा, 30वी पिढी चालू आहे आमची.
30वी पिढी.
30वी, हो.
ठीक आहे, आपण जर पाहिलं तर अगदी मोठ्या भक्तिभावाने जे आहे ती भगत कुटुंबीय जे आहे ती देवीची सेवा करत असतात. देवीच्या या Simollanghan सोहळ्यासाठी खास मानाची पलंग पालखी जी आहे ती नगरहून जी आहे ती तुळजापूरमध्ये येत असते आणि त्यांच्या त्या पालखीतून देवीची प्रदक्षिणा घातली जाते. बालाजी सुरवसे, Saam TV, Tuljapur.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.